Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. विधानसभा नाही तर यांच्या निवडणुका ऑगस्टमध्ये. भाजपचा मोठा प्लॅन, तर विधानसभेला फायदा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजण्याचे संकेत आहेत. महाविकास आघाडीचे सरकार असताना राज्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांचे नवीन गट आणि गणांची रचना झाली होती. नगर जिल्हा परिषदेच्या गटांमध्येही पंच्याहत्तर वरून पंच्याऐंशी पर्यंत आणि गणांमध्ये एकशे सत्याहत्तर पर्यंत वाढ करण्यात आली होती. लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत भाजपची पुरती दमछाक झाल्याचं दिसून आल्याने भाजपने सावध पावले उचलली आहेत. महाराष्ट्रातील जनतेने भाजपला झिडकारून सत्ता बदलण्याचं वातावरण निर्माण केले असल्याने भाजप बॅकफूटवर गेली आहे. ओबीसी आरक्षण, प्रभाग रचना आणि वाढलेली गट, गण व सदस्यांची संख्या अशा तीन मुद्द्यांवरून याचिका दाखल झाल्या होत्या. दोन वर्षापासून यावर सुनावणी सुरू आहे. दरम्यान राजकीय स्थितीचा अंदाज बांधत महायुती सरकार ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी फारसा रस दाखवत नसल्याचं दिसले. परिणामी नगर जिल्हा परिषदेसह मुदत संपलेल्या महापालिका, नगरपालिका सध्या प्रशासकीय लाट सुरू आहे. झेडपींचा कारभार एकवीस मार्च दोन हजार बावीस पासून प्रशासकच करत आहे. लोकसभा निवडणुकींचा चार जूनला निकाल असून यात केंद्रात एनडीएचे सरकार आले तर त्याच लाटेचा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये फायदा होऊ शकतो, असा अंदाज बांधून भाजपच्या राज्यातील काही नेत्यांचा निवडणुकींसाठी प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये या निवडणुका घेतल्या जाऊ शकतात. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.